श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1363व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष शुद्ध अष्टमी, गुरुवार, दिनांक 18 जानेवारी 2024. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 6/7/1989 रोजी दिलेल्या परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. पुढील प्रश्न आहे, सध्याच्या काळात लोक वेडे होण्याचे प्रमाण वाढले आहे, असे का होते? परमपूज्य सद्गुरूंनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की मानसिक दौर्बल्यामुळे मनुष्याच्या मनाचा तोल जातो व तो भ्रमिष्ट होतो किंवा वेडा होतो. पण मनाचा तोल का ढासळतो याचा मात्र खोलवर विचार केला जात नाही. मनाचा तोल जाण्याची पुष्कळ कारणं आहेत. त्यापैकी रोजच्या जीवनात घडणाऱ्या एका गोष्टीचा परिणाम मी तुम्हाला सांगतो. शास्त्रात असा उल्लेख आहे की स्त्रीने तिच्या मासिक पाळीच्या वेळी कोणत्याही वस्तूला स्पर्श न करता एका बाजूलाच बसून राहावे. परंतु हल्ली सुशिक्षितपणाच्या नावाखाली असे केल्याने काय होते, तसे केल्याने काय होते अशा कल्पनेने स्त्रिया या काळात सुद्धा सर्व गोष्टींना स्पर्श करतात, परंतु हे चूक आहे. स्त्रियांची नैसर्गिक रचनाच अशी आहे की नैसर्गिक क्रमाप्रमाणे त्यांना बाजूला बसण्याच्या त्रासाचे 4 दिवस येणारच. ह्या जीव घेण्या 4 दिवसात त्यांना अतिशय पीडा होत असते. त्यावेळी त्यांची मानसिक अवस्था बदललेली असते. यावेळी त्यांना मनोदौर्बल्य येते. म्हणून ह्या काळात त्यांच्याशी कोणी जास्त बोलू नये. त्या जर कोणाशी बोलत असतील तर ते चोरून ऐकू नये. स्त्रियांनी देखील ह्या 4 दिवसात कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. संसारात बाजूला बसून अन्न पाणी घ्यावे व शक्यतो कोणत्याही वस्तूला स्पर्श करू नये. ह्यातून पळवाट काढण्यासाठी गोमूत्राचा उपयोग करावा असे सांगतात, पण हा केवळ एक उपचार आहे, उपाय नव्हे. गोमूत्र शिंपडल्याने सर्व पवित्र होते, मग स्पर्श करायला काही हरकत नाही असे म्हणणे हा एक उपचार आहे. सध्याच्या काळात स्त्रीने ते 4 दिवस पाळल्याने घरात अवघड परिस्थिती निर्माण होते, हे खरे आहे. पण जर तुम्हाला सुखी व्हायचे असेल तर हे पाळणे गरजेचे आहे. जर हे पाळले गेले नाही तर मनाचे दारिद्र्य, अपवित्रता, मनाचे दौर्बल्य हमखास निर्माण होणार. हे विज्ञानाने कदाचित सिद्ध करता येणार नाही, परंतु होणारे परिणाम नाकारता येत नाहीत. म्हणून शक्यतो शिवाशिव टाळा. तुम्ही शास्त्र परंपरा मानणारे लोक आहात, परंतु शास्त्राचा आधार घेऊन वागा, म्हणजे वाईट परिणाम होणार नाही.
पुढील प्रश्न आहे, एका कॉलेजच्या प्राध्यापकाला आध्यात्मिक पुस्तकांचा खूप अभ्यास केल्यानंतर संन्यास घ्यावासा वाटला, तर असे करणे योग्य होईल का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुम्ही कितीही पुस्तकांचा अभ्यास करा, परंतु आयुष्यात काहीतरी प्राप्त करण्यासाठी संसार त्यागाची किंवा नोकरी, कामधंदा, व्यवसाय सोडण्याची आवश्यकता नाही. हे सर्व सांभाळून सातत्याने तुम्हाला जमेल तितका वेळ, म्हणजे दिवसाकाठी अर्धा तास, एक तास किंवा 1.5 तास वेळ देऊन तुम्ही हे साध्य करू शकता. जेव्हा तुम्ही संसार त्यागाच्या गोष्टी करता तेव्हा तुमच्यावर अवलंबून असणारे तुमचे आई वडील, भाऊ बहीण, पत्नी, मुलगा मुलगी व इतर नातेवाईक यांची तुम्ही कशी व्यवस्था करणार? तुमच्या ह्या अयोग्य विचाराने घरात विनाकारण वादावाद व वाईट परिस्थिती निर्माण होणे शक्य आहे. पुष्कळ लोक छापील पुस्तकं वाचतात व स्वतःच ठरवतात की असे वागायला काय हरकत आहे व तसे वागायचा प्रयत्न करतात, परंतु हे चूक आहे. एकाने पावित्र्य कसे पाळावे या संबंधीचं पुस्तक वाचलं, त्यामुळे त्याची पावित्र्याविषयी फारच अवास्तव कल्पना झाली. तो स्वतःला इतरांपेक्षा जास्त पवित्र समजू लागला. त्याने बायकोच्या हातचा स्वयंपाक खाणे बंद केले, कारण ती सोवळे लावून स्वयंपाक करत नव्हती व सोवळ्याने वाढत नव्हती. तो व त्याची बायको जेव्हा एकत्र दर्शनाला आले तेव्हा बायकोसमोरच त्याला सटकावला. त्याच्या मनातील सोवळ्याची चुकीची कल्पना काढून टाकली. स्वतःच्या बायकोच्या हातचे खाणे हा गृहस्थाचा अधिकार आहे. बायको जेवढी तुमची काळजी घेईल व प्रेमाने खाऊ घालेल तेवढे दुसरे कोणीही करणार नाही. त्यानंतर त्याने बायकोच्या हातचा स्वयंपाक खाणे सुरू केले. दुसरे म्हणजे हा एका सरकारी कार्यालयात लेखनिकाची नोकरी करतो. तो लांबूनच म्हणायचा, मला कोणी शिवू नका, लांबूनच फाईल घ्या. फाईल देताना सुद्धा हा लांबूनच फाईल देत असे. त्याचे हे सोवळ्याचे नाटक मला समजले. अहो, बाजारात सोवळे विकत मिळते म्हणून ते परिधान केल्याने तुम्ही अंतर्बाह्य पवित्र होणार का? त्याला मी पावित्र्याचा अर्थ पुन्हा समजावून सांगितला. ही नाटके बंद करायला लावली. मुंबईला जाताना एका भक्ताच्या आग्रहाखातर मी त्याच्याकडे दुपारी 4 वाजता गेलो. हा सकाळपासूनच सोवळे नेसून सर्व व्यवहार करत होता. नेहमी सूट पॅन्टमध्ये असणारा हा आज सोवळ्यात पाहून मला आश्चर्य वाटले व विचित्रही वाटले. गुरु आपल्या घरी येतील तेव्हा तुम्ही नेहमीचाच पोशाख करा, विनाकारण नाटके करून सोवळे नेसण्याचा प्रयत्न करू नका. सोवळ्याचा अर्थ तुम्हाला कळत नाही, त्याचे नियम तुम्हाला माहीत नाहीत. तुम्ही हे सोवळे जन्मभर नेसू शकणार नाही व टिकूही शकणार नाही. पण विनाकारण लोकांच्या टीकेचा मात्र विषय व्हाल. तुम्हाला धोतर किंवा सोवळे नेसण्याची सवय नसते. झरझर चालताना ते पायात अडकेल व तुम्ही पडाल.
धोतर सुती असते व सोवळे रेशमी व गुळगुळीत असते. बांधलेली गाठ केव्हा निसटेल हे सांगता येत नाही. सोवळे नेसून लघुशंकेला किंवा दीर्घशंकेला जाता येईल का? तेव्हा आमच्यासमोर ही नाटके करू नका. तुम्हाला दर्शनात सर्व आहे. केवळ दर्शनाने तुम्हाला तेवढे पुण्य मिळेल. आम्ही जसे वागतो तसे वागण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, तर आम्ही जसे सांगतो तसे तुम्ही वागण्याचा प्रयत्न करा, तसे आचरण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचे कल्याण होईल. कोणतेही पुस्तक वाचून जीवनाला कलाटणी देण्याचा निर्णय कधीही घेऊ नका. अशा गोष्टींचा फार खोलवर विचार करावा लागतो. जाणत्या लोकांशी चर्चा करून निर्णय घ्यावा लागतो, हे लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.